एवढ्या उद्याच्या निवडणुकीत आपण हा निर्णय द्या. तो निर्णय दिल्यानंतर 3-3.5 महिन्यात आपल्याला विधानसभेला सामोरं जायचंय. मला आठवतं, एकेकाळी पवार साहेबांच्या मागे हा जिल्हा ठामपणानं उभा होता. सगळ्याच्या सगळ्या जागा पवार साहेबांच्या या नाशिक जिल्ह्यात आलेल्या होत्या. हा जिल्हाच मुळात पवार साहेबांच्यावर प्रेम करणारा आहे आणि म्हणून मागच्या विधानसभेला प्रतिकूल परिस्थिती असताना फक्त आणि फक्त पवार साहेबांच्या नावाने या जिल्ह्यातनं तुम्ही 5 आमदार आपल्याला महाराष्ट्राच्या विधानसभेवर निवडून दिलेले. आणि म्हणून पवार साहेब याही वयात आपल्या सर्वांसाठी संघर्ष करणार आहेत, करतायत. महाराष्ट्राला पुन्हा गेलेले दिवस पुन्हा आणायचे असतील, महाराष्ट्रात जी पक्षफोडीची कार्यक्रम मागच्या वर्ष दीड वर्षात झाले हे सगळे थांबवायचे असतील तर ज्यांनी पक्ष सोडले आणि ज्यांनी पक्ष फोडले या सगळ्यांना चपराक मारण्यासाठी उद्या आपलं मत तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागे द्या.